तो म्हणला, सोनू दादा, काय सांगू तुम्हाला, सकाळी अचानक तब्येत खराब झाली. मी म्हणलं, दादाला काही काळजी करू नको, ताईला दवाखान्यात घेऊन जा.
तर रात्री तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे जास्तीत जास्त दुखत होतं थोडं. मग म्हणलं रोजच्यासारखं दुखायला लागलं काय की म्हणून, म्हणजे काय वाटलं नाही आम्हाला. पण आईनं मावशीनं हे तुम्ही बघितलं, पायात चोळले साक्षीचे एकदम, म्हणजे असं उभा पण राहत नव्हतं साक्षीला, एवढं दुखायला लागलं होतं ते. पण पहिल्या वेळेस म्हणजे पहिले सुजले पाय पण जास्त एवढे सुजले नाहीत. आणि ह्या बारी जे असं झालं की त्यांनी थोडं पण उभा राहायला येणं झालं साक्षीला, म्हणून मग आम्ही ते चांगलं 11 11:30 वाजेपर्यंत आईनं पाय चोळले, सगळ्यांनी पाय चोळले. मग चांगलं वाटायला लागलं म्हणली. मग थोडी झोपी लागली तिला, झोपली निवांतमध्ये, थोडं झोपलं. म्हणजे जेवण पण केलं नाही, तुम्हाला माहितीच आहे, जेवण नाही केलं काय नाही. जेवण तिला चारलं पण नगं म्हणली, जेवण जेवाय पण नगं म्हणली. आणि पुन्हा पण जेव म्हणलं मी, तरी पण नगं नगं म्हणून रडायला लागली की रडायला लागली की म्हणून टेन्शन एवढं झालं की म्हणजे सकाळ सकाळी 5 वाजताच तिला तिकडं ह्याच्यामध्ये नेलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट कराय. सकाळी 5 वाजता नेलं आणि अचानक उठली आणि रडायला लागली एकटीच. मग मी पण झोपेमध्ये होतो, अचानकमध्ये उठली आणि रडायला लागली. मी म्हणलं काय झालं काय नाही, मग मी घाबरून उठलो एकदम, म्हणजे मला वाटलं काय झालं की अचानक 5 वाजता एकटीच रडायला लागली सकाळी पहाटं. मग म्हणलं काय झालं अचानक, म्हणून उठलो आणि मग विचारायला लागलो तिला. मी पण थोडं झोपेतच होतो म्हणून विचारलं, म्हणलं साक्षी काय झालं पण सांगा ना काय झाली. म्हणली पोट लय दुखायला लागले, पोट लय दुखायला लागले. तसं म्हणले की मग मी आईला पण उठविलं, आईला आधी आई उठली, आई पण झोपेतच होती एकदम, आणि आम्ही पण झोपलो होतो रातभर, म्हणजे जागले होतो आणि पुन्हा झोपलो आम्ही 11 11:30ला, म्हणजे उशिरा झोपल्यामुळं आम्हाला पण चांगली झोप लागली होती म्हणून हे केलं. पण पुन्हा अचानक मध्ये ती रडायला लागलीमुळं पण आईला पण उठविलं, आईनं मावशीला उठविलं. मग ती एवढं रडायला लागली साक्षी, लय पोट दुखायले म्हणून. मग डायरेक्ट मग 4-5 वाजता डायरेक्ट तिकडं ॲडमिट करून टाकलं. आणि मी आता सकाळ सकाळी मी गेलो होतो, पण आता मी दवाखान्यामध्ये जाणार आहे आणि सगळा व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला दाखवतो दवाखान्यामध्ये काय झालं आहे काय नाही, आणि मी सांगतो तुम्हाला काय झालं आहे काय नाही. मग त्याच्यामुळं मी दवाखान्यात बी जाणार आहे आणि एवढं दुखायला लागले, फक्त चांगलं हो का आज होती डिलिव्हरी काय म्हणजे माहीत नाही. आई म्हणत होती कधी पण होईल, मग आज होती डिलिव्हरी का काय माहीत, ती पण माहीत नाही. म्हणजे मला पण जास्त माहीत नसल्यामुळं एकदम टेन्शन आलं. आणि मी आता दवाखान्यामध्ये जाणार आहे. हे एकदम पारूसच गेलतो मी असं दवाखान्यामध्ये पारूसच, आणि एकदम बोर वाटायला लागले, म्हणजे असं मन पण लागेना काही कोणत्या गोष्टीवर आणि काही नाही. पारूस सकाळ सकाळी गेला आणि मग आत्ता आलो मी, थोड्या वेळ झाला आत्ता येऊन बसलो आहे, आंघोळ केली आत्ता, तरी पण काय म्हणजे मला असं हे वाटणं झालं चांगलं. मग त्याच्यामुळं म्हणलं आता डब्बा पण नव्हता. आम्ही सकाळ सकाळी पहाटे गेलो होतो, आई, मी, मावशी आणि साक्षी. मग मी सकाळ सकाळी 4-5ला गेलो होतो, म्हणून मग सकाळ सकाळी म्हणलं आता डबाही आणायला आता आई, मावशी, साक्षीपाशी आहेत, म्हणून मग मी इकडं आलो आहे वापस. आणि आंघोळ केली आणि तिला थोडं बरं वाटायला, पण दुखतच होतं म्हणली. मग ॲडमिट हे कराय म्हणून मी वापस आलो, थोड्या वेळ थांबलो तिथं. मी पण एकदम वाईट वाटायला लागलं म्हणून थांबलो आणि आलो इकडं. आता सुद्धा म्हणजे मन लागण झालं आहे, बसलो आहे आता इथं. आता मला दवाखान्यामध्ये जायचं आहे, काय होतं आहे काय नाही म्हणजे बघायला लागेल मागं पुढे. आणि व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला दाखवतो. मी जाणार आहे आता लगेच, मी आता लगेच इथून जाणार आहे साक्षीकडे. काय होतं आहे काय नाही ते मला बघायचं आहे. म्हणजे फक्त काही जास्त व्हावं नाही, फक्त देवाकडे प्रार्थना करतो की म्हणजे चांगलं व्हावं, म्हणजे काही दुखू नाही जास्त. आणि घाबरून एकदम गेलतो म्हणून त्या सोनभाऊचा पण फोन आला होता, म्हणजे आमच्या मित्रांचा, ती पण यायला लागली साक्षीला बघायला दवाखान्यामध्ये. मग सोनभाऊला पण भेटणार आहे, मी तुम्हाला दाखवितो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला सोनभाऊकड आणि साक्षीला काय होतं आहे काय नाही हे पण बघतो. साक्षीला दाखविणे झालं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणजे मोबाईल जर नेऊ दिल्यामध्ये तर दाखवितो साक्षीला, नाही तर एक एक दवाखान्यामध्ये मोबाईल अलाउड नसते, त्याच्यामुळं साक्षीला दाखवणं होणार नाही, त्याच्यामुळे म्हणतो. पण मी <coughs> जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवितो आणि सगळं सांगतो काय झालं काय नाही. आता आई पण म्हणजे तिकडं आईनं पण आंघोळ केलेली नाही, पोटामध्ये भाकर नाही. आता वाजले तर 11:30 वाजले, तर 11:30 तरी म्हणजे सकाळचं जेवण नाही आईला पण, मावशीला पण, मी पण नाही जेवलेलो. आता मी पण जेवण करतो, त्यांचा दोघीचा डबा नेतो, साक्षीचा डबा नेतो. साक्षीला काहीतरी नारळ पाणी हे नेतो. काल परवा दिवशी 2 नारळ पाणी आणले, पण ती पण साक्षी नाही पिले. इथं गैरसोय सगळे म्हणत होते दादा दादा, म्हणजे काही जण लोक म्हणत होते वाईट कमेंटमध्ये की नाटकं करते, पण ते नाटकं नाही की म्हणजे आता मला करायला लागलं नाही एवढं, ते तसे नाटकं नसते. 5 वाजता एवढं पोट दुखलं अचानकमध्ये, सारखं <coughs> हुंबत होती, म्हणजे असं आ आ उभं. मग आई म्हणली हुंब जाऊन मग चलत जा, पण तिला उभं राहायला येत नव्हतं साधं, एकदम हे वाटायला लागलं, तो उभं राहायला झालं तर. मग त्याच्यामुळं मग मी झोपली कसं तर झोपून घातली आहे मी. आणि पुन्हा आता मी ओळखीला आंघोळ केली, आता फक्त जेवायचं आहे. आणि घरी वहिनी डबा करायला लागल्यात, मग घरी वहिनीकडून डबा घ्यायचा आहे आणि नीट जायचं दवाखान्यामध्ये. आता मग फक्त चांगलं व्हावं, काय ही व्हावं, जास्त काही व्हावं नाही हे फक्त मला वाटतंय. म्हणजे मी आल्यापासून इथं जेवण पण नाही केलं, मी इथे आंघोळ केली आणि बसलो इथंच दारामध्ये बसलेलो आहे. आईचा फोन येईल म्हणलं पण नाही, पण आता आम्ही जाणार आहे आईकडं. मी चला तुम्हाला दाखवतो साक्षीकडे जाताना हे. आणि जेवढं होईल तेवढं तर राहिलं पाहिजे, म्हणजे लवकर लवकर. का आज डिलिव्हरी होती, आई म्हणली आज पण होईल डिलिव्हरी असं तसं म्हणून मला म्हणली, म्हणून मला वाटायला लागले का आज पण होईल डिलिव्हरी. मग जे होईल ते होईल, जे देवाच्या मनात असेल ते होईल. देवानं आज केलं तर चांगलंच आहे, कधी पण होणार आहे. म्हणून रात्रीच एवढं दुखलं म्हणजे असं वाईट वाटलं बेकार, एवढं दुखलं एवढं दुखलं हे सांगता यायचं नाही. असं रात्री 11 11:30 वाजेपर्यंत निक्की रडत होती साक्षी, एकदम सारखं डोळ्यात पाणी आणि हुंबत होती, एवढं दुखायला लागलं. तर तिला म्हणलं आई म्हणजे सहन कर, दुखत असतंय. तरी म्हणली सहन लय मी केलं म्हणली. आणि 5 वाजता ते अखेर दुखलंच मग आणि नीट तिकडे डायरेक्ट सकाळी सकाळी 5ला एवढी धावपळ झाली आमची सगळ्यांची, म्हणजे काही कळालं नाही. गाडी बोलवा, हे करा ते करा. आणि त्याच्यामध्ये आमचे म्हणजे 4ला दुखायला लागलं होतं, 5 वाजले आणि डायरेक्ट 5ला तिकडं नेऊन ॲडमिट केलं. एवढी धावपळ झाली अचानक, मग चांगले मी झोपले होतो सगळी, पण सगळेजण उठले, सगळी धावपळ इकडं तिकडं, त्याला फोन लाव त्याला फोन लाव. एवढं आम्हाला वाटलं काय होतं आहे काय नाही म्हणून आम्ही घाबरून गेलता एकदम. म्हणून फास्टमध्ये फोनही लावले आणि आता जायचं आहे दवाखान्यामध्ये. मी तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. साक्षीपाशी जातो, काय होतं आहे काय नाही ते तुम्हाला सांगतो. आणि दवाखान्यामध्ये जाऊन जाऊन मी तुम्हाला साक्षीला पण दाखवतो, दाखवीन झालं तर नाही तर मी तुम्हाला जेवढं होईल तेवढं तरी मी दाखवतो. चला जातो मी आता. तर मित्रांनो जेवणही झालेलं आहे. तर आता इकडं गाडी लावली, आम्ही आता नीट साक्षीकडे जाणार आहे. तर मित्रांनो मी गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला काय होतं आहे काय नाही तिथं. व्हिडिओ बघत राहा, म्हणजे मी तुम्हाला दाखवतो. तिथं गाडीपाशी आलेलो आहे मी आता. तर आता काय होतं काय नाही मला पण काय माहीत नाही, तुम्हाला तर माहितीच. आता मी तिथं जातो, आईलाही विचारतो काय झालं काय नाही, आणि डॉक्टर काय म्हणतात काय नाही मग बघतो. आणि जर डॉक्टर सुट्टी का देतात काय होतं आहे काय नाही मग ती मला बघायला लागेल. जर काय कमी जास्त लागलं गोळ्याला मेडिकल हे तर मग मला जावं लागेल, म्हणून मी जायला लागलो आहे. आणि त्यांचा डबा पण आता केला आहे वहिनीने तयार, डबा घेतो आणि ते जातो. तर व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला साक्षीकडे जाताना दाखवतो काय होतंय काय नाही ते बघूया.
मित्रांनो, मी सकाळी परमवीर दादाला सहज फोन केला, काय दादा काय चाललं काय नाही, साक्षीताईची ओटी भरली तू. तो म्हणला सोनू दादा काय सांगू तुम्हाला, सकाळी अचानक तब्येत खराब झाली. मी म्हणलं दादाला काय काळजी करू नको, ताईला दवाखान्यात घेऊन जा. मी नारळ पाणी हे बघा हे 2 डबे घेऊन आलो.
हे साक्षीताईला दादासाठी दोन डबे आले मित्रांनो. खरंच काय सांगावं तुम्हाला, दुःख काय असतं हे फक्त त्यालाच माहिती आहे. आणि वडील जाण्याचं छत्र हरवल्यामुळे दादा खूप परेशान असतो, खूप टेन्शनमध्ये असतो. पण मी दादाला कव्वा कव्वा फोन करून सांगतो, दादा टेन्शन घेऊ नको, मी येतो, किंवा माझा बायको आणि मी दादाकडे जात असतो महिन्याला, 2 महिन्याला, 15 दिवसाला. तर आज साक्षीताई ॲडमिट असल्यामुळे मी आलो मित्रांनो. चालतं मित्रांनो.
दवाखान्याच्या बाहेरच उभारलो इकडं, कारण की मोबाईल अलाउड नाही मध्ये दवाखान्यामध्ये, म्हणून मी इकडं बाहेर उभारलेलो आहे. आणि लय दुखत होतं रात्री, एवढं पोट दुखत होतं साक्षीचं, काय सांगावं म्हणजे.